बिबट्याच्या हल्ल्यात पाच वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला असून ही घटना दिंडोरी शहरालगत असलेल्या जाधव वस्ती येथे रात्री नऊ ते साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. रुद्र अमोल जाधव वयवर्षे चार असे मृत बालकाचे नाव आहे. याबाबत माहिती अशी की रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास रुद्रला घेऊन त्याचे आजोबा हाताला धरून घराकडे निघालेले होते. यावेळी परिसरात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला करून आजोबांच्या हातातील चिमरोडा ओढून नेला. आजोबांनी आरडाओरड केल्यानंतर परिसरातील नागरिकांनी धावपळ करत मुलाची बिबट्याच्या तावडीतून सुटका केली. जखमी अवस्थेत मुलाला दिंडोरी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथे डॉक्टरांनी मुलाचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. बिबट्याने डोळ्यांदेखत नातवाला ओढून नेल्याने आणि एका महिन्याच्या अंतराने बिबट्याने दुसरा बळी घेतल्याने याविरोधात संतप्त झालेल्या नातलग आणि ग्रामस्थांनी दिंडोरी रुग्णालय परिसरात चक्काजाम तसेच वनविभागाच्या कार्यालयाजवळ ठिय्या आंदोलन केले. घटना घडूनही पोलीस हजर नसल्याने यावेळी नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनात वाढ झाल्याने तसेच बिबट्या मानवी हल्ले करत असल्याने वनविभागाने तात्काळ बिबट्या जेरबंद करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
फोन लावा ना, ते पिंपळगावचा आला का नाही पाहा ना.
नालायकपणा केलाय. यापुढे एक सुद्धा बळी जरी गेला तर या ठिकाणचे पहिले फॉरेस्ट अधिकारी खड्ड्यात गाडल्याशिवाय राहणार नाही. ही जनता हे फॉरेस्टच्या कर्मचाऱ्यांनी आणि आपल्या नेत्यांनी सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. म्हणून एम एस सी बीला आणि या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना वेळीच सरळ नाही केलं तर या ठिकाणची जनता कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण मागच्या वेळेस सुद्धा जनतेने सगळ्यांनी समोर सांगितलं होतं की वनारवाडीची झालेली घटना पुन्हा अशी घटना होऊ नये, पण अशी एका बाबाच्या हातातून नातवाला हिसकून ने-, नेण्याची परिस्थिती आज समोर अक्षरशः त्या ठिकाणी घडली आणि याच्या पुढे घडणार नाही याची फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी करावी, अन्यथा या ठिकाणचं फॉरेस्ट ऑफिसर ऑफिसला कुलूप लावून या ठिकाणी जनता कायदा हातात घेतल्याशिवाय, अ, राहणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी जे कोणी असतील पूर्ण आपण दिंडोरी शहराच्या वतीने साहेब अकरा वाजता लाईट जाते, दोन वाजता जाते, चार वाजता जाते, अक्षरशः घरातून, अ, बाहेर निघणं हे मुश्किल झालेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी हे विचार करावा.
पण ही गोष्ट आहे ना, जनता निष्क्रिय म्हणून होती. जनता वेळोवेळी या गोष्टीची दखल घ्यायला
आपण सर्वांनी एक सहकार्य
नाही नाही.
पाहिजे.
केलं पाहिजे.
दिंडोरी ता तालुक्यातले शेतकरी आहेत. आज संध्याकाळी दत्तात्रय जाधव हे आमचे मित्र आहेत, नातवाला कडेवर घेऊन बाहेर निघालेले असताना कडेवरनं बिबट्यानी तो नातू ओढून नेला डोळ्या देखत आजोबाच्या.
आणि कोणी काहीच करू शकलं नाही. आज हे दिंडोरी सिव्हिल हॉस्पिटल आहे, इथं त्या तीन वर्षाच्या साडेतीन वर्षाच्या मुलाची बॉडी पडली, डेड बॉडी आहे तिथं ठेवली. आम्ही असंख्य वेळा तक्रारी केल्या. ती पोरगी हायवेला घर आहे वाडीची, एकवीस वर्षाच्या मुलीचं बिबट्यांनी घास कापत असताना बिबट्यांनी ऊसात ओढून नेली, ती पोरगी गेली. अशा आम्ही रोज भीतीच्या वातावरणात जग जगत आहोत. फॉरेस्ट डिपार्टमेंट सरकारी खातं कुठलं काही करत नाही आमच्या. आणि शेतकऱ्यांना संध्याकाळी आमची वीज कट केली जाते, लोड शेडिंग आम्हाला रात्रीचं, आणि आम्हाला रा शेतीला पाणी भरायला लाईट रात्रीची देतात. म्हणजे शेतकऱ्यांनी रात्रीचं जायचं पाणी भरायला आणि बिबट्याच्या बळी पडायचं बिबट्याला. आता हे आम्ही सहन करणार नाही, अजिबात नाही करणार. कारण जर ना आजोबाच्या हातातून नातवाला बिबट्या ओढून नेतोय, मग हे फॉरेस्ट डिपार्टमेंट इथं कशाला झक मारायला का? इथले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी सगळे नाशिकला राहतात, त्यांचे लेकरबाळे नाशिकला आहे, ते रानावनात आमच्यासारखे राहत नाही. आम्ही वाडी वस्ते आणि शेतामध्ये राहणारे शेतकरी आहे. रात्री थोडा पाऊस पडला का रात्रीची लाईट बंद, घराच्या बाहेर मोठा माणूस सुद्धा निघू शकत नाही साहेब. लहान मुलांना शी करायला बाहेर न्यायचं, ती आई गेली तर आईच्या हातातून बिबट्या ओढून नेतोय. शाळेतले पोरं मागच्या वर्षी लाईनमध्ये घरी चाललेले असताना मागचं पोरग अचानक गायब झालं. भगवानराव बरोबर आहे का नाही? निळवंडीला. मग आता आम्ही हे आणि वरून बिबट्याला मारलं, ब्रह्महत्येचं मनुष्यवादाचं तुम्हाला दोष लागल, तुमच्यावर तीनशे दोन दाखल होईल. आता आम्ही जिथं बिबट्या आहे तिथं मारून टाकणार आहे.
महिन्यातली ही दुसरी घटना आहे. कसं बघता याकडे आपण?
माजी आमदार आहेत.
नाही, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. गेल्या एक महिन्याच्या पूर्वीच वानरवाडी या ठिकाणी
हो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
मोबाईलचा लाईट खाली कर.
दुसऱ्या दिवशी जी मुलगी विवाहित होणार होती त्या मुलीचा त्या ठिकाणी अंत आपण झालेला बघितला आहे. ही एकच घटना नाही तर अशा अनेक घटना या दिंडोरी आणि संपूर्ण तालुक्यामध्ये घटना घडत आहेत. प्रत्येक वेळा शासन आम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे कारवाई करू अशा प्रकारे आश्वासन देतं आहे. प्रत्येक वेळा पिंजरे लावले जातात, प्रत्येक वेळा यांच्या म्हटल्याप्रमाणे चिप लावली जाते, परंतु तिथं कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त होत नाही. तर योग्य तो बंदोबस्त त्या ठिकाणी शासनाने केला पाहिजे. नाहीतर माझ्या मते तर असं सांगितलं पाहिजे की आमच्या हा दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे आणि आतापर्यंत बघितलं असेल आपण की आदिवासी भागामध्ये ह्या घटना घडत नाही, कारण की त्या ठिकाणचे आदिवासी ह्या बिबट्यांना वाघांना न घाबरता यांचं जे असेल तो काही शेवटचा बंदोबस्त करून टाकतात. तर ती तरी परवानगी आम्हाला सरकारने द्यावी की जेणेकरून त्या ठिकाणी आम्ही ह्या वाघांचा किंवा बिबट्यांचा बंदोबस्त करून टाकू, अशा घटना त्या ठिकाणी पुढे होणार नाही. कारण कुठंतरी एका बाजूला जर बिबट्या मारला, वाघ मारला तर फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आमच्यावर गुन्हे दाखल होतात. आणि आमचं जर क जवळचं जीवाचं भावाचं रक्ताचं अशा प्रकारचं जर कुठेतरी त्या ठिकाणी आम्हाला त्याच्यापुढे ह्या होतं तर हे प्रकार होऊ नये यासाठी खऱ्या अर्थाने शासनाने आणि त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. आणि जेणेकरून जर शासनाकडनं होत नाही तर मग आम्हाला आमच्या हातात कायदा घेण्यासाठी त्या ठिकाणी शासनाने परवानगी द्यावी. आम्ही या बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, असंच माझं तर या ठिकाणी शासनाला सांगण्याचा प्रयत्न राहील.